हॅलो जय भीम भाऊ जय भीम जय भीम बोलाय गाणं वाजवायचं सांगितलं तीन दिवसा अगोदर मास्तर कडे गेलो होतो आणि दहा बारा जणी त्या मास्तरला न सांगितली ती ड्रेसर ते आमच्या मुलीला सोन्यानं भरली होती आणि दोनच राजी सगळे मुलाला गाणं घ्यायचं पंधरा दिवस मास्तर हो म्हटले आणि टाइमवर मुलीला गाणं आंबाईचं दिलं आणि मुलाला गाणं वन टू टॉप फोर माहिती मी लखन गाणं दिलं मग आम्ही गेलं म्हटलं सर तुम्ही आमचं गाणं वाजणार ना होते नाही वाजवलं बरं आहे तरी सोन भरली होती गाणं वाजवा आमच्या पाच मुली तयारी म्हणलं नाचायला तर तो तर डायरेक्ट मुली तुमच्या जातीचे लोक असं करतात जसं तो म्हटलं तुमच्या जातीचे लोक असं करतात डायरेक्ट उद्धव पायंदे म्हणून ते शाळेच्या अध्यक्ष करून ठेवलेले आहेत काही ना फडाफड तोंडात मारल्या आणि गावचे सरपंच काले जाय जाय का त्यावेळेला दाखोदाखी करायच्या म्हणजे माझे केस धरले मला लोक त्यांच्या माणसाय झोपलं त्या मग लाता दुकान मारल्या मग सोन्याचा मनी डोरला तुटून पडलं कुठं मग ब्लाऊज फाटलं अंगावर साडी नव्हती राहिली मरणा का मुक्का मार दिला त्या मा लाता दुकत्याच घातल्या बर मग केस झाले ना आता हा केस आले आता तुम्ही सांगा काय करायचंय काय करायचं नाटक नाही केलं का मग तेच त्यानं सांगितलं त्यानं आताच नाही केलं ते फक्त यायले आणि मिटवून घ्या ते कोणी पण यायला मिटून घ्या गावाच्या वती मी माफी मागतो मिटवून घ्या नाही मिटणार नाही म्हणा त्याला नोकरी गेल्याशिवाय त्याला हक्कल का जेल मध्ये जाऊ द्या त्याला सांगितलं माझी पब्लिक एवढी होती म्हटलं मिटवायचं नाही त्याला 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 बघू ना आता त्याची गुर्मी काय त्याला बाबासाहेबच तिटकार आहे का एवढा आणि आमच्या आया बहिणी हात टाकतो का तो टाकतो ते बघतो भाषा त्याची भाषा आहे का आम्ही तुमचा चिचकारा करत होतो पहिले बी भिचार करत होतो आता बी भित्तार करणार आमच्या काळ्या मंदिराचं उद्घाटन झालंय म्हणे आम्ही तुमच्या गळ्यात मरतो आणि पाठीला झाडूच लावणार मनी, मार हे म्हणे मार हो माजला म्हणे मार असा बोलला ते आणि तेव म्हणे आम्हाला शिवाजी महाराज चालतो सावित्रीबाई चालत नाही त्याच्यामुळे भांडण एवढं फेट नाही खाल्ला कोण आहे ते नाव काय त्याचं अशोक कायंदे अशोक कायंदे आणि उद्धव कायंदे कोण कोण आहे ते शिक्षक आणि सरपंच आहे का शिक्षक हा शिक्षक आहे पानवलकर सर नागरे सर अशोक कायंदे उद्धव कायंदे आणि सरपंच पण होता का तिथं सरपंच कधी हो सरपंच त्याची बायको सरपंच तो माणूस सरपंच नाही त्याला मारहाण करताना काय व्हिडिओ वगैरे बनवला का हा व्हिडिओ काढू लागले काढू लागले मला आता खाली खुंडलू लागले ना तर सरपंचा तीनदा मोबाईल विचून घेतला हातातला आणि मी पण त्याच्या हातातला तीनदा मोबाईल विसकला त्यानं व्हिडिओ फक्त थोडसाच व्हिडिओ आला हा येतो मी दोन दिवसात येतो तिकडं काही माघारी घेऊ नका आणि घाबरून जाऊ नका हो नाही त्यांना हिसका हिसका दाखवतो त्यांना जेल झाल्याशिवाय पडायच ना त्यांना बाबासाहेब आंबेडकरांची त्याला तिट ना त्याला कायद्याची ताकद दाखवतो आणि प्यांतरची बी ताकद दाखवतो सांगतो मी अटक करा त्याला चेक आता कस करायचं तुम्ही फक्त एकदा येऊन त्याला लाच कशी वाटली नाही हात कसं टाकाव त्याने हो त्याला आया बहिणी नाहीत का गाणं तर गावात येऊन वाज गाणं तर गावात येऊन वाजवतो त्याला मला थांब तिथंच वाजवतो गाणं इकड़ा। एक दोन दिवसात मी तिकडे येतो हो मी मुंबईला जरा दोन दिवसात येतो पोलिसांना सांगतो त्याच्या उचलून घ्या त्यांना पटकन ठीक आहे कोणाच्या दबाव येऊन दबावा खाली यायचा नाही कोणाचा दबावा खाली यायचा नाही ठीक आहे